वडाळीत उन्हाळ्यात भीषण पाणी टंचाई, तीन वर्षापासून अपूर्ण कामाची आमदार सिद्धार्थ खरात यांनी केली पाहणी. मेहकर तालुक्यातील वडाळी हे शेवटच्या टोकावरील गाव आहे. या ठिकाणी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचं काम दोन ते तीन वर्षापासून प्रलंबित असल्यामुळे नागरिकांना पाण्यासाठी रानोमाळ भटकंती करावी लागते. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वना वडाळी गावामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शेवटच्या टोकावरील गावातील भीषण पाणी टंचाई लक्षात घेता आमदार सिद्धार्थ खरात यांनी प्रत्यक्ष गावात व पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीवर जाऊन पाहणी केली. तसेच ग्रामस्थांशी संवाद साधून समस्या जाणून घेतल्या. त्याचबरोबर सदर समस्या तात्काळ निकाली काढण्याचं आश्वासन दिलं. तालुक्यातील शेवटच्या टोकावरील गाव असल्यानं वडाळी या गावातील समस्या मार्गी लावण्याकडे कायम दुर्लक्ष राहिले. गावात भीषण पाणी टंचाई निर्माण असताना या ठिकाणी पाणी टंचाई कायमस्वरूपी निकाली काढण्यासाठी दोन ते तीन वर्षापासून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंतर्गत करण्यात येणारे पाणी पुरवठ्याचं काम अर्धवट आहे. सदर काम हे पूर्ण करून घेण्याकडे संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व पदाधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलंय, तर ठेकेदारानं अर्धवट काम करून उर्वरित काम न करता तिथून पोबारा केलाय. त्यामुळे गावातील पाणी टंचाईची ही समस्या कायम आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये निर्माण होणारी भीषण पाणी टंचाई लक्षात घेता अपूर्ण काम तात्काळ पूर्ण करावे व गावात पाणी पुरवठा सुरू करावा अशी मागणी वडाळी गावातील ग्रामस्थांकडून होत असताना आमदार सिद्धार्थ खरात यांनी वडाळी गावात जाऊन प्रत्यक्ष कामाची पाहणी केली. तसेच यावेळी ग्रामस्थांशी संवाद साधून समस्या जाणून घेतल्या. त्याचबरोबर सदर समस्या निकाली काढण्याचं आश्वासन देत जीवन प्राधिकरणचे अधिकारी व ग्रामपंचायत प्रशासनाला पाणी टंचाई निवारण्याबाबत उपाययोजना करून गावात तत्काळ पाणी पुरवठा करण्याचे निर्देश दिले. याबाबत आणखी काय म्हणले आमदार सिद्धार्थ खरात, पाहूया.
आज वडाळी जे मतदारसंघातील शेवटचं गाव आहे मेहकर मतदारसंघाचं, त्या ठिकाणी मी आलेलो आहे. तुम्ही या इकडे जरा दाखवा त्यांना, तिकडे तिकडे बघा. आणि तसंच त्या ज्या महिला आणि त्या वरती चढतात हे जरा गाव बघा. या गावामध्ये अतिशय उंच उंचीवरून नागरिक खाली येतात, विशेषतः महिला हंडे वगैरे घेऊन येत आहेत आणि हंडे भरून या ठिकाणी हंडे भरतायत. आणि पाचशे मीटरपर्यंत म्हणजे अर्धा किलोमीटर सर्वसाधारणपणे सगळं असं चढत जात आहेत वरती. म्हणजे येताना रिकाम्या हंड्यानी आणि व वरती चढत जा चढताना भरलेल्या हंड्यानी एक एक दोन दोन हंडे घेऊन ही सगळ्या महिला मंडळ जे आहे ते गावामध्ये जाते. आता आता कुठे फेब्रुवारी महिन्याची ही वीस तारीख आहे आणि मार्च महिना, एप्रिल, मे सगळं यायचे आहेत. पाण्याचं दुर्भिक्ष सुरू झालेलं आहे, पाण्याचा प्रचंड या ठिकाणी दुष्काळ आहे. आणि या गावामध्ये आणखी विशेष म्हणजे या गावामध्ये जी काही महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंतर्गत जी काही पाईपलाईन आहे हे सुमारे दोन तीन वर्षापासून हे काम सुरू आहे, ते तसंच पडलेलं आहे. आणि मी आज जरा अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे, ते त्याच्यामध्ये काही तांत्रिक अडचणी निर्माण झालेल्या आहेत आणि त्यामुळं मी आज एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला बोललो की ताबडतोब मला पाणी पाहिजे, आम्हाला ह्या गावाला फक्त पाणी पाहिजे, तुमच्या तांत्रिक गोष्टी आम्हाला सांगू नका, आम्हाला पाणी देण्यासाठी तुमच्या सगळ्या यंत्रणेला तुम्ही सतर्क करून हे पाणी या गावाला कसं लवकरात लवकर मिळेल अशा सूचना मी आज त्यांना दिलेल्या आहेत. बघू यांचा आणखी एक दोन महिन्यामध्ये पाठपुरावा करून जिथे काही पाईपलाईनचे लिकेजेस झालेले आहेत, काही ठिकाणी नुसतं यांनी पाणी हे जे नळ आहेत, नळ फक्त नळाच्या तोट्या काढून पाईपलाईन अंतर्गत अंतर अंतरलेली आहे, पण मुख्य जी टाकी आहे ती टाकी झालेली नाही. इथून तिकडं आणखी कनेक्ट ती टाकीला हे पाणी कनेक्ट केलेलं नाही किंवा आणखी त्या पाईपलाईनचं जे डायरेक्ट येणारं पाणी तेही झालेलं नाही, हेही नाही तेही नाही, कोणतीच जी काही पाण्याची सुविधा या गावकऱ्यांना नाही. आणि म्हणून याच्यामध्ये आता मी प्रत्यक्ष लक्ष घातलेलं आहे. या गावाला मांडवा असेल, मोहना असेल, पारखेड असेल, आणखी नायगाव देशमुख असेल, असे जे सात आठ गाव आहेत त्या गावांना पाण्याचं जे दुर्भिक्ष आहे एकूणच मतदारसंघामध्ये, पण त्यातल्या त्यात या भागामध्ये अधिकच दिसतंय, ते लवकरात लवकर पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मी प्राथम्यानं पुढाकार घेतो आहे, अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत.